छान फ्राय झालेलं आहे आणि पाणी पण सुटलेलं आहे. चुलीवर नाही, मी गॅसवर बनव. नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. तर आज आहे संडे. तर संडे म्हटले आज नॉनव्हेजचा बेत आहे. तर म्हटलं चला आज काहीतरी नॉनव्हेज बनवूया. तर आज आपण बनवणार आहे chikan. तर आज मी बनवणार आहे गावरान पद्धतीत चिकनचा रस्सा. तर दुर्वा, जायचं का किचनमध्ये? चला मग किचनमध्ये. तर मंडळी, आता आपण आलोय किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे गावरान पद्धतीत चिकनचा रस्सा. तो video शेवटपर्यंत बघा. तर चला मग आता काय काय साहित्य लागतंय या. तर इथे मी अर्धा किलो chikan घेतलेलं आहे, स्वच्छ धुतलेलं आहे. त्याच्यानंतर लसूण, अद्रक, कोथिंबीर घेतली आहे, जिरं घेतलं आहे 1.5 चमचा, तीळ आहे सफेद, सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि 2 कांदे मीडियम साईजचे. त्याच्यानंतर हळद, मीठ. तर आता आपल्याला अर्धा किलो chikan आहे, तर आता याला आपल्याला अर्धा चमचा हळद आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ. तर हे आपल्याला आता मिक्स करायचं आहे. तर हे आपलं आता मिक्स झालेलं आहे. हे आपल्याला 10 मिनटं असंच ठेवायचं आहे. तर आपण chikan ठेवलं आहे 10 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण कांदा आणि खोबरं आपण भाजून घेऊया. आणि आपल्याला वाटणामध्ये दालचिनी, काळी मिरी आणि लवंग, मगाशी मी सांगायची विसरली, पण दालचिनी, काळी मिरी आणि लवंग हे आपल्याला वाटणाला घ्यायचं आहे. तर आता आपण कांदा आणि खोबरं हे भाजून घेऊया. जाळी ठेवले आणि मी कांद्याला असे काप केले, त्यामुळे आतमधला पण आपला कांदा भाजला जाईल. आणि हाताबरोबर मी खोबरं पण ठेवते साईडला. तर हे आता आपण भाजून घेऊया.
खोबरं काय आपलं लगेच भाजलं जातं, खोबऱ्याला वेळ लागत नाही, पण कांद्याला थोडा वेळ जाईल. हे बघा, आता आपलं खोबरं भाजलेलं आहे. खोबरं लगेच भाजतं, जास्त पण काळं नाही करायचं. आणि कांद्याला थोडा वेळ जाईल. आता आपला कांदा चांगला भाजलेला आहे. हे बघा, दोन्ही साईडने भाजलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. गॅस बंद करूया. तर आपला कांदा खोबरं भाजून झालंय, ते थंड होईपर्यंत आपण आता chikan शिजायला ठेवूया. तर इथे बघा मी टोप ठेवलाय, तर चांगला गरम झालेला आहे. तर त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकले. गरजेनुसार तेल टाका, जेवढं तुमचं chikan मटण काय असेल ते त्यानुसार तेल वापरा. तर माझा अर्धा किलो आहे, त्याच्यानुसार आपलं कमी जास्त आपल्यानुसार आहे. तर तेल तापलं की आपल्याला कांदा टाकायचा आहे फोडणीला. तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा कापलेला आहे. तर आता आपलं तेल तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण हा कांदा टाकायचा आहे. चांगला लाल होईपर्यंत आपल्याला त्याला भाजायचं आहे. तर हे बघा, आता आपला कांदा थोडा लालसर झालेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये हळद आणि मीठ लावून ठेवलेलं chikan त्याच्यामध्ये फ्राय करायचं आहे. आपल्याला तेलामध्ये 5 मिनटं तरी हे chikan आपल्याला फ्राय करायचं आहे, पाणी सुटोस्तोपर्यंत. हे बघा, आपलं chikan छान फ्राय झालेलं आहे आणि पाणी पण सुटलेलं आहे. तर आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि पाणी टाकूया. तर आता हे आपलं chikan शिजोस्तोपर्यंत आपण वाटण घेऊया करून. तर आता आपण वाटण घेऊया करून. सगळ्यात अगोदर कोथिंबीर टाकते मी, त्याच्यानंतर अद्रक आणि लसूण, गरम मसाला, जिरं, सफेद तीळ. तर आता हे मी पहिलं वाटून घेते. थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये आणि हे आता वाटून घेते. तर हे आपलं वाटून झालं आहे. तर आपण त्याच्यामध्ये भाजलेला कांदा असे बारीक बारीक तुकडे करून टाकायचे, भाजलेला आहे तो. आणि हे खोबरं पण मी बारीक तुकडे करून घेतले, ते पण ह्याच्यामध्ये आता टाकायचे. आणि पाणी टाकून आपण मिक्सरला लावून घेऊ. बघूया आता आपलं chikan कसं झालंय. हे बघा पाणी सुटले. आता हे पाणी आपण सगळं याच्यामध्ये टाकायचं. आता परत झाकण ठेवून झाकणावरती पुन्हा पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला किती रस्सा हवा आहे त्यानुसार आता आपल्याला पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. बघूया आता आपलं chikan शिजलंय का. शिजून अर्ध chikan आपलं शिजलेलं आहे, हे बघा. तर आता मी हे chikan दुसऱ्या भांड्यात काढून घेते आणि ह्याच्यातच आपल्याला तर फोडणी द्यायची. तर टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. गरजेनुसार तेल टाका. तर तेल चांगलं आता आपल्याला तापून द्यायचं आहे आणि गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. तर आता आपलं तेल गरम झालं आहे, त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची, गरम मसाला. गॅस बारीकच ठेवायचा, कारण आपण मसाला टाकतोय ते करपू नये म्हणून बारीक गॅस ठेवायचा आहे. आणि आपला मालवणी मसाला, तिखट तुमच्या गरजेनुसार टाका.
आणि त्याच्यानंतर आपण मसाला वाटलेला आहे, कांदा, खोबरं, अद्रक, लसूण सगळे जे आपण मसाले घेतले ते सगळं वाटून घेतलेले, ते आता आपल्याला मसाल्यामध्ये टाकायचे. आणि हे चांगलं तेलामध्ये आपल्याला हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. बारीक गॅसवर आपल्याला हे फ्राय करायचं आहे. हे बघा आपला मसाला चांगला भाजलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला हे chikan टाकायचं आहे. सगळं असं मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर अजून पातळ हवी असेल त्याच्यामध्ये गरम पाणी टाका, थंड पाणी टाकू नका, नाहीतर मग त्याची चव बिघडेल. मला एवढं ठीक आहे, मला जास्त पातळ नको आहे, त्याच्यामुळे मला एवढं पाणी पुष्कळ झालं आहे. तर आता ह्याला आपण उकळी येऊन देऊया. तर आता हे आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. बघूया आता आपलं chikan शिजलं आहे का. हे बघा, आपलं chikan आता शिजलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला मगाशी आपण मीठ टाकलेलं, थोडंसं टाकलेलं ना, आता चवीनुसार मीठ. चांगलं आपलं शिजलेलं आहे chikan. आता मीठ टाकलं आहे, 2 मिनटं आता आपल्याला असंच ठेवूया. तर आता आपलं chikan तयार आहे. तर आता आपण टेस्टसाठी देऊया.
तर आपलं चिकनचा रस्सा तयार आहे. तर आता विचारांना टेस्टसाठी देऊया. चला हो, टेस्ट करून सांगा कसं झालं.
गरम आहे.
गरमच छान लागतं ते. टेस्ट करा, मीठ, चव
बरोबर आहे मीठ.
बरोबर आहे. झालंय कसं ते सांगा.
छान झालं.
हां, चांगलं झालं नक्की?
चांगलं. हो, रस्सा छान.
दुर्वा तुला हवं आहे? टेस्ट करायचं आहे?
नऊ.
नऊ टेस्ट कर.
दे. हे घे ना.
ती घेईल ना तिच्या हाताने. चमचा ठेवा खाली. तू घे तुझ्या हाताने, टेस्ट करून सांग. गरम आहे? गरम आहे, अलगच. चांगलं आहे. थोडी ग्रेव्ही बघ ना, ग्रेव्ही टेस्ट कर कशी झाली ती बघ. आणा बघ,
तिला खाऊ द्या अजून.
बस तिथे आणि मला टेस्ट सांग कशी ते. मीठ, मसाला. तुला का नको ग? तू भातासोबत खाणार? मला माहिती आहे तुला मासे आवडतात, मच्छी आवडते, माहिती आहे मला. टेस्ट चांगली आहे, छान आहे.
काय?
तर मंडळी, आपलं गावरान chikan टेस्ट झालेली आहे. नवूनी आणि विचारांनी टेस्ट केलेली आहे. तर सुंदर झाले, सुंदर झालं आहे ना? आवडलं ना?
एक नंबर.
असं वाटतं ना गावच्या पद्धतीत?
चुलीवर बनवल्यासारखं
चुलीवर, चुलीवर नाही, मी गॅसवर बनवलं आहे.
पण सेम टेस्ट झालं तशी.
टेस्ट तशीच झाली ना, कारण कांदा खोबरं मी गॅसवर भाजलेलं आहे. कारण आपण तव्यामध्ये तेल टाकून भाजतो त्याची चव वेगळी लागते आणि गॅसवर भाजतो त्याची चव वेगळी लागते. तर चांगलं झालं आहे ना? आवडलं ना? तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. परत भेटूया
पुढच्या video मध्ये. तोपर्यंत बाय.
पुढच्या video मध्ये. बाय.
बाय.